लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पंचायत समितीसमोर प्रहारचे थाळी बजाव भोंगा आंदोलन, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार आक्रमक. औरंगाबादच्या फुलंब्री पंचायत समितीसमोर शेतकऱ्यांचा विविध योजनांच्या मंजुरीसाठी प्रहारचे थाळी बजाव भोंगा आंदोलन करण्यात आलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, प्रहार संघटनेने गटविकास अधिकारी पंचायत समिती फुलंब्री यांना त्यांच्या कार्यालयात दिनांक 14 जून रोजी एका निवेदनाद्वारे शेतकऱ्यांच्या गुरांचा गोठा, वृक्ष लागवड, शेवगा, बांबू लागवड याबाबत संचिका अनेक दिवसापासून धूळखात पडून आहे, तरी संबंधित अधिकारी यांनी सर्व नारेगा विभागाच्या योजनांच्या कामांना तात्काळ मंजुरी देण्यात यावी. तसेच मंजूर कामांच्या कुशल बिलाची मागणी करून खूप कालावधी उलटून सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झाले नाहीत आणि मागील कालावधीत जुने प्रस्ताव गटविकास अधिकारी यांच्या लॉगिंगला TS मंजूर होऊन AS साठी आलेले आहेत, तरी गटविकास अधिकारी यांनी शेतकऱ्यांचे नवीन कामाचे AS रेव्हरंट न करता त्या गाय, गोठा, विहीर व इत्यादी कामांना 8 दिवसात तात्काळ मंजुरी द्यावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने दिनांक 24 जून रोजी थाळी बजाव भोंगा आंदोलन करण्यात येईल. यात कुठला गैरप्रकार घडल्यास सर्व जिम्मेदारी प्रशासनाची राहील, असं निवेदन 14 जून रोजी देऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने प्रहार जनशक्ती पार्टीचे फुलंब्री तालुका अध्यक्ष सुदाम गायकवाड, कृष्णा गाडेकर, अमोल कोलते, रावसाहेब खिलारे, राजू खाकरे, ज्ञानेश्वर खाकरे, राजेंद्र गाडेकर, मच्छिंद्र जंजाळ, दिलीप शिंदे, बबन मालोदे यांनी फुलंब्री पंचायतीसमोर थाळी बजाव भोंगा आंदोलन करण्यात आलं. यांच्या सह्या असलेलं निवेदन माहितीस्तव राज्यमंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू, विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, तहसील कार्यालय फुलंब्री व फुलंब्री पोलीस ठाणे येथे देण्यात आले.
शांततेत आंदोलन चालू असून आंदोलनाची जर नंतर घेतली जात नसेल तर निश्चितच या ठिकाणी आम्हाला अति उग्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल. तसेच आंदोलन करून शांततेत आंदोलन करू या आंदोलनाची दखल अधिकारी घेत नसतील तर काही दिवसामध्ये या ठिकाणी आसुराचा मार घेण्याचं काम करतील या पदाधिकारी. या अधिकाऱ्यांना आसुराचा झटका काय आहे, प्रहार संघटना काय आहे, प्रहारचा झटका काय आहे हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. याची दखल सन्माननीय BDO madam यांनी घ्यावी. या ठिकाणी आसूड मोर्चा आणि आसुराचे फटके ज्या वेळेस पडतात, चुंदरीचा बाण जेव्हा बसतो तेव्हा चांगले चांगले अधिकारी वळणावर येत असतात. मग त्यासाठी आम्हाला त्यासाठी जेल भोगावी लागली तरी आम्ही हरकत नाही, कारण आमचा लढा हा जनसामान्यासाठी आहे, शेतकऱ्यासाठी आहे, शेतमजुरासाठी आहे, कष्टकऱ्यासाठी आहे. आणि हा लढा आम्ही थांबवणार नाही. या अधिकाऱ्याला जर माणुसकीची भाषा समजत नसेल तर मग प्रहारची भाषा सांगावं लागेल आणि आसुराचे फटके ओढावे लागतील, तरच हे प्रशासन जागं होईल. तोपर्यंत हे प्रशासन जागे होण्याची काही या ठिकाणी शक्यता दिसत नाही. शेतकऱ्यांच्या रास्त मागण्या इशारा देण्यासाठी आणि त्यांना आश्वासन देण्यासाठी जर या प्रशासकीय अधिकाऱ्यांना वेळ नसेल तर ही खेदाची बाब आहे. आणि या ठिकाणी मी सन्माननीय BDO madam आणि त्यांच्या प्रतिनिधींना एक आव्हान करतो आहे की जर या ठिकाणी आपण विहिरीचे उचलते टाकले नाही, रस्त्याचा चालू ठेवले नाही, फॉरवर्ड बॅकवर्ड सुरू ठेवले नाही आणि जर एखाद्या शेतकऱ्यांना जर आत्महत्या केली तर आपली उचलपट्टी केल्याशिवाय आम्ही प्रशासकीय कार्यकर्ते राहणार नाही, याची सुद्धा दखल घ्यायची आहे. मग एखाद्या अधिकाऱ्याची उचलबांगडी करायची तर त्याला असुराचे फटके द्यायचे, ही जनता जनार्दन ठरते.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.